अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात एक मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. इथं सासरच्या मंडळींनी एका विवाहित महिलेचा भयावह अंत केला आहे. संबंधित महिला मंगळवारी दुपारी स्वयंपाक करत असताना नवऱ्यासह सासरच्यांनी तिला जाळून मारलं आहे. या प्रकरणी मृत महिलेच्या वडिलांनी पाथर्डी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पोलीस घटनेचा पुढील तपास करत आहेत. कीर्ती धनवे असं हत्या झालेल्या बावीस वर्षीय विवाहित महिलेचं नाव आहे. ती ठाण्याजवळील उल्हासनगर येथील रहिवासी होती. दीड वर्षांपूर्वी तिने अहिल्यानगर जिल्ह्यातील वडगाव येथील रहिवासी असणाऱ्या अनिकेत धनवे नावाच्या तरुणासोबत विवाह केला. दोघांच्या लग्नाला घरच्यांनी विरोध केला होता, तरीही दोघांनी कुटुंबियांच्या विरोधात जाऊन लग्न केलं. दोघांच्या प्रेमविवाहाला दीड वर्षेही पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आरोपी अनिकेतचं कीर्तीवरील प्रेम कमी झालं. त्याने आपल्या कुटुंबातील सदस्यांशी मिळून कीर्तीला जाळून मारल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दीड वर्षापूर्वी वडगाव येथील अनिकेत धनवे आणि उल्हासनगर येथे राहणारी कीर्ती धनवे यांचा प्रेमविवाह झाला होता. अनिकेत आणि कीर्ती यांच्या लग्नाच्या पूर्वीपासून जवळचे नातेसंबंध होते. प्रेमविवाह केल्यानंतर त्यांचे रीतसर लग्न लावून दिले. मात्र विवाहितेच्या सासरच्यांनी तिला सून मान्य केलं नव्हतं. तिला सासरच्यांकडून सातत्यानं जाच सुरू होता. याच कारणातून सासरच्या लोकांनी कीर्तीला जाळून मारलं आहे. मंगळवारी दुपारी कीर्ती शेतातील छप्परामध्ये स्वयंपाक करीत होती. याचवेळी सासरच्यांनी तिला जाळून ठार मारलं. या प्रकरणी नवरा अनिकेत अंकुश धनवे, सासू करुणा अंकुश धनवे, सासरे अंकुश होनाजी धनवे यांनी त्यांचे इतर साथीदाराच्या मदतीनं जाळून हत्या केली असल्याची फिर्याद विवाहितेचे वडील संतोष विठ्ठल अग्रंख यांनी पाथर्डी पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. या घटनेचा पुढील तपास पाथर्डी पोलीस करत आहेत.